नमस्कार आणि आपण पाहत आहात LOKHIT LIVE NEWS channel, आवाज सर्वसामान्य जनतेचा. आज आपण उभे आहोत उमरखेड तालुक्यातील पंचायती पंचायत समिती समोर आणि हनुमान मंदिराची हनुमान मंदिराच्या जागेसाठी अवैध बांधकाम पाडून जागा मोकळी करावी यासाठी वांगी येथील गावकरी उपोषणाला बसलेले आहेत. आजचा त्यांचा हा तिसरा दिवस आहे. पाहूया त्यांची प्रतिक्रिया.
दहा तारखेपासून.
हा, गाव तुमचं?
वांगी.
हा. कशासाठी बसलेले आहे उपोषणाला आपण?
हनुमान मंदिराची जागा जी परिसरात हाय, तीस बाई ऐंशीची जागा हाय आणि त्याच्यात ते एक ती प्रल्हाद वानखेडे घर बांधायला, तर त्याचं बांधकाम पाडून शिने आम्हाला ते जागा अं, करण्यात अं, पाडून बांध देण्यात यावं म्हणून अशी विनंती आहे. आज दहा तारखेपासून अं, ब- हिंडायला लागलो मी एक महिन्यापासून, तर त्यानं आमची दखल घेतली नाही. संग्रामपत्र दिलं, तहसीलदाराला दिलं, एस ला दिलं, अं, भूमिलेखला दिलं, बीडीओला दिलं, तरी त्यानं आमची दखल घेतली नाही. त्याच्यामुळं आम्ही इथं उपोषणाला बसलेले आहोत. जय बिरसा, जय भीम. हे माझी विनंती आहे की शासनानं मला येऊन शिन्या मी मला न्याय दिल्याशिवाय मी इथून उठणार नाही. आज तिसरा दिवस आहे, माझी दखल कोणच घेतलेली नाही. आज माझी गावकरी मंडळी सगळी माझ्या पाठीमागं हाव. मी इथं उपोषणला, अमर उपोषणला बसलेली आहोत. तीन दिवसापासून अन्नाचा कण नाही, चक्रा येऊन शिन्या लोक पडत आहात, तरी शासनानं माझ्याकडं डोळा उचलून पाहिलेलं नाही, मला न्याय दिला नाही.
तुमच्याकडे शासकीय कर्मचारी आले होते का भेट द्यायला कोणी?
हो, आलते.
हा, कोण आलं होतं?
अं, इथं बीडीओ साहेब आलते आणि मुंडे साहेब आले.
ठीक.